सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं दिसून येते. शेती पिकांचं, जनावरांचं, घराचं, व्यावसायिकांचं खूप मोठं नुकसान झालंय. पूरग्रस्त नागरिकांनी अशी संकटाच्या काळात धीर धरावा. राज्य शासन संकट काळात पूरग्रस्तांच्या पूर्णपणे पाठीशी असून नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील निमगाव, त्याचबरोबर दारफळ, सीना या गावांना भेटी देऊन पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यांनी दोन गावातील नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते, आमदार रणजित मोहिते, आमदार अभिजित पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत फुलकुंडवार, माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.
घराचं नुकसान झालंय, अन्नधान्याचं नुकसान झालंय, शेतीचं नुकसान झालंय, गुराढोरांचं नुकसान झालंय आणि परिस्थिती खरोखर अतिशय चिंताजनक अशा प्रकारची आहे. ही सगळी मी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघितलेली आहे. सरकार म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे की आपण सर्वांना मदत करणार आहोत. शेती करता वेगळी मदत करणार आहोत, घरांकरता वेगळी मदत करणार आहोत, अन्नधान्याची मदत वेगळी करणार आहोत. हे सगळे म्हणजे त्या संदर्भात आता आपण विजेचं याचं तर आपण शेतीचं बिलच घेत नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त शेतसारा वगैरेचे जे काही नियम आहेत ते सगळे नियम आपण या ठिकाणी सगळ्यांना लावणार आहोत. कारण एक प्रकारे जसं टंचाईच्या काळामध्ये पाऊस नसल्यामुळे परिस्थिती तयार होते, तसं अतिपावसामुळे या ठिकाणी ही परिस्थिती तयार झाली आहे.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.